खालापूर तालुक्यातील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत असलेल्या पाताळगंगा औद्योगिक वसाहतीत रसायन थेट सांडपाणी वाहून नेणाऱ्या गटारात सोडण्यात आल्याने जलप्रदूषणाचा मोठा धोका निर्माण झाला आहे. खालापूर आणि पनवेल तालुक्याच्या वेशीवर पाताळगंगा औद्योगिक वसाहत असून या वसाहतीत आजमितीस विविध प्रकारचे चाळीस पेक्षा जास्त कारखाने सुरू आहेत. पाताळगंगा वसाहतीमधून जाणाऱ्या सावरोली खारपाडा राज्यमार्गाच्या दुतर्फा सांडपाणी वाहून नेण्यासाठी कॉन्क्रीटची मोठी गटारं बांधण्यात आली आहेत. पावसाळ्यात या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्याने पाण्याचा निचरा होण्यासाठी दोन वर्षांपूर्वी दहा फूट खोल आणि सहा फूट रुंदीची मोठी गटारं बांधण्यात आली आहेत. शुक्रवारी दुपारपासून या गटारातून वाहणाऱ्या पाण्याचा रंग अचानकपणे बदलला. तांबूस लाल भडक रंगाचे पाणी गटारातून वाहत असल्याने रसायन मिश्रित सांडपाण्याची विल्हेवाट बेमालूपणे लावण्यात आली आहे. रासायनिक सांडपाण्यामुळे पाताळगंगा नदी पात्रात प्रदूषणाचा मोठा धोका निर्माण झाला असून नदीतील जलचर तसेच अनेक गावाच्या पेयजल योजनेवर मोठा परिणाम होण्याची भीती व्यक्त होत आहे. गटारालगत रस्त्यावर उभे राहणाऱ्या रासायनिक टँकरमधून रात्रीच्या वेळेस किंवा एखाद्या कारखान्याने अंतर्गत गटारातून सांडपाणी गटारात सोडल्याची शक्यता असून प्रदूषण मंडळाने याबाबत तपासणी करून कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.